नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं आणखी एक धडाकेबाज कारवाई केली आहे. दोन वेगवेगळ्या गुन्ह्यातील दोन आरोपींना पकडून ही कामगिरी ढवळे यांच्या टीमनं केली आहे. कलम तीनशे ब्याण्णव जबरी चोरी प्रकरणात फरार असलेल्या आणखी एका आरोपीला मुंब्रा या संवेदनशील ठिकाणाहून पकडून आणलंय. तर गांजा विक्री तस्करी करणाऱ्या आरोपीला नांदगाव बलिवरे येथे सापळा रचून पकडण्यात आलंय. नेरळ पोलिसांच्या या दमदार कामगिरीमुळे पुन्हा एकदा त्यांचं कौतुक होतंय. नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मागील काही दिवसात अनेक गुन्ह्यांची उकल करत आरोपींना त्यांच्या ठिकाणाहून पकडून आणण्यात यश मिळवलंय. त्यातच नेरळ पोलीस ठाण्यात जबरी चोरी प्रकरणी भादवी कलम तीनशे ब्याण्णव आणि चौतीस अंतर्गत दोन गुन्हे नोंद होते. या गुन्ह्यांमध्ये नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी पोलीस टीमच्या मदतीनं या अगोदर एका आरोपीस अटक केली होती, तर दुसरा आरोपी हा फरार होता. त्यामुळे फरार आरोपीस पकडणं हे नेरळ पोलिसांसमोर एक आव्हान होतं. अनेक दिवसांपासून पोलिसांची नजर चुकवून पोलिसांना गुंगारा देणारा अठ्ठेचाळीस वर्षीय आरोपी कमर अली सूर अली जाफरी या आरोपीच्या मुसक्या आवळण्यात अखेर नेरळ पोलिसांना यश आलंय. नेरळ पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांच्या पथकानं एक सापळा रचून कमर अली सूर अली जाफरी याला अखेर ठाणे जिल्ह्यातील संवेदनशील क्षेत्र असलेल्या मुंब्रा इराणीपाडा येथून अटक केली आहे. यामध्ये मुंब्रा पोलिसांची मदत ही महत्त्वाची ठरली आहे. जाफर हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या नावावर अनेक गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात नोंद असल्याची माहिती समोर आली आहे. जाफर यास न्यायालयात हजर केलं असता त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर आणखी काही गुन्हे उघडकीस आणण्यासाठी नेरळ पोलीस प्रयत्न करतायत. पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमची ही दमदार कामगिरी समोर येत नाही तोच नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या नांदगाव बलिवरे रस्त्यावर अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी आलेल्या तरुणाला नेरळ पोलिसांनी रंगेहात पकडलंय. तरुण ठाणे जिल्ह्यात येत असलेल्या मुरबाड तालुक्यातील म्हसा जांभुर्डे येथील राहणारा असून त्याचं नाव गणेश वाळकू मार्के असं सांगितलं. अडोतीस वर्षीय मार्के हा तालुक्यातील नांदगाव बलिवरे या रस्त्यावर असणाऱ्या शिवमंदिर परिसरात बसला होता. उपस्थित पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याच्या जवळील प्लास्टिक पिशवीत गांजा हा अंमली पदार्थ सापडला. एक किलो दोनशे एकतीस ग्रॅम एवढे वजन असलेला हा गांजा नेरळ पोलिसांनी जप्त केलाय. तर आरोपीला न्यायालयात हजर केलं असता वीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. एकूणच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं उत्तम कामगिरी केली असून या कामाची नेरळभर चर्चा आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.